महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्याबाई होळकर, संत भगवान बाबा, सेवालाल महाराज यांच्या पवित्र विचाराला अभिवादन करून आजच्या या OBC Elgar मेळाव्याचे अध्यक्ष, आपले नेते आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब, OBCचे दुसरे नेते, OBC बहुजन पार्टी ही आम्ही नवीन सुरुवात केलेली आहे, याचे अध्यक्ष प्रकाश अण्णा शेंडगे, आदरणीय शेळके मामा, व्यासपीठावर बसलेली सर्व नेते मंडळी, आमचे मित्र भगवानरावजी वाघमारे आणि व्यासपीठावर सर्व नेते मंडळी आणि बंधूंनो आणि भगिनीनो, बराच वेळ झालेला आहे आणि खूप वेळ झाला असल्यामुळं आपल्यालाही पुन्हा घराकडे जायची घाई असते. म्हणून मित्र हो, गेल्या 2-3 महिन्यापासून OBC, भटके, विमुक्त, दलित, आदिवासी या सर्वांना जाग करण्याचं काम या महाराष्ट्राचे आणि देशाचे नेते प्रकाशजी आंबेडकर साहेब करीत आहेत, प्रकाश अण्णा शेंडगे करीत आहेत. आणि म्हणून तरीही धोका होतोय, तरी धोके होते, धोके द्यायचं काम चालू आहे. कारण महाराष्ट्राला नवीन धोका द्यायचं नवीन नाहीये. म्हणून मित्र हो, सध्याच्या सरकारनं OBCला फार मोठा धोका दिलाय. OBC भटक्या विमुक्ताला सर्वांना SCना फार मोठा धोका दिलाय की जे बाबासाहेबांच्या घटनेमध्ये बसत नाहीयेत असे 57 लाख OBCचे प्रमाणपत्र देण्याचं काम या महाराष्ट्र सरकारनं केलेलं आहे. काय चाललंय या राज्यामध्ये? कुणी बी यावं, टिकली मारून जावं. वारेवा राज्य, वारेवा माणसं. अरे तुम्ही ज्याच्यासाठी तिथं आहात, शेतकरी असेल, शेतमजूर असेल, दलित असेल, अल्पसंख्याक असेल, या समाजाचं प्रतिनिधित्व करण्याचं सोडून तुम्ही धनदांडग्या आणि जात दांडग्यांचं प्रतिनिधित्व करू लागलेला आहात, हा माझा आरोप आहे. आणि म्हणून आता हे चालणार नाहीये. अरे एवढं असताना सुद्धा कोण कुठला ते जरांग्या, कोण कुठला हो, येडं उठलं बाजारात बसलं, हे काल ते उठलं पळायला लागले, उपोषणाला बसलेलं. महात्मा गांधी असे पळाले होते का? उपोषणाला बसणारे लोक पळतात का? अरे तुला आंदोलन जर कळत नसेल तर कशाला त्याच्या फांद्यात पडतोस, का त्याच्यामध्ये गेलास? कळतच नसेल तर जायचं नाही ना. हे सगळं आता चित्र कळालं. पण मागचा जो माणूस आहे ना, माग फार मोठा गुरु या, तो सुद्धा उघडा पडलाय. त्यांचेच वादी प्रतिवादी सांगायला लागलेत, आपण कुणा सांगण्याची गरज नाहीये, ते सांगतायत. आणि म्हणून याच्या हातात वाडे देऊन काही गोष्टी रिकाम्या करायच्या. वेगवेगळ्या संघटनेमधून काम करणारी माणसं आहेत, वेगवेगळ्या लढ्यामध्ये काम करणारी माणसं आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा ओबीसी मधला हा लक्ष्मणराव लटपटे हा सुद्धा ओबीसीची चळवळ चालवतो, मोठ्या प्रमाणात चालवतो. असे अनेक लोक एससीच्या, ओबीसीच्या, भटक्याच्या, विमुक्ताच्या, प्रत्येक जातीच्या. परंतु आता जात, गोत, धर्म, पंथ जरा बाजूला ठेवा आणि येत्या 24 तारखेला या सत्तेवर बसलेल्या गिधाडांना दाखवा की आता पुढची येणारी सत्ता हा SC BC OBCची आहे, इथं बसलेल्या नेतृत्वाची आहे.
इथं बसलेल्या नेतृत्वाची या. आणि म्हणून ज्यांना काही कळत नाही त्यांनी म्हणायचं काय, अहो यांची लायकी नाही. आता तुझी लायकी कशी झाली रे? तुला कळालं का काही? उपोषण कळत नाही आणि तू आमची लायकी काढतो. अरे बहिर्जी नाईक कोण होते? रामोशी. कान्होजी उमरे कोण होते? कोळी. रामोशी भांगरे कोण होते? आदिवासी. जीवा महाले कोण होता? न्यावी. लहुजी वस्ताद कोण होता? मातंग. मल्हारी मेहतर कोण होता? मुस्लिम. मल्हारराव होळकर कोण होते? धनगर. पिचा मुंडा कोण होता? आदिवासी. धर्माजी प्रताप कोण होता? वंजारी. APJ Abdul Kalam Muslim. Vasantrao Naik Banjara. Sushil Kumar Shinde चर्मकार. गोपीनाथराव मुंडे वंजारी. हे मावळे होते ना शिवाजी महाराजांचे. हा, याच्यामध्ये बाकीचं नाव आहे का हो दुसरं कुठलं? हा, आणि म्हणून महाराजामध्ये जगदाळे महाराज तेली, नामदेव महाराज शिंपी, गोरा कुंभार कुंभार, कैकाडी महाराज कैकाडी, संत रोहिदास चर्मकार, संत सावता माळी माळी, संत कबीर मुस्लिम, संत चोखोबा महार, संत भगवान बाबा वंजारी. यांच्या लायकी नाहीत का रे बाबा? हा, यांना लायकी नाही का यांच्या? आणि तू आमची लायकी काढतो. अरे एकीकडे विचार केला तर आपल्याला कळायला पाहिजे की आपण कुणाविषयी बोलावं, कुणाविषयी काय म्हणावं. अरे ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना दिली, लायकी नाही. अरे त्याच्यावर पूर्ण देश चालतो ना, तू उपोषणाला त्याच्यावरच बसतोस ना, आणि पुन्हा आमची लायकी काढतो का? हा, याद राख, हे लक्षात ठेव, लक्षात ठेव. आणि आता तुला कळत बी नाही, वळत बी नाही, तरी आता तुला तुझ्या हातात मी सांगितलं, माड्याच्या सभेमध्ये सांगितलं होतं, तेव्हा प्रकाशजी आंबेडकर साहेब होते, प्रकाशांना शेंडगे होते. मी सांगितलं याच्या हातात ऊसाचं वाड दिलंय, वाड दिलंय ऊसाचं, ऊस काढून घेतलाय आणि पुढचं वाड येड्याच्या हातात वाड आणि फिरलं, परत आलं त्या वाशीवरून घराकडं. वा रे वा, अरे तुला काही कळत नाही.
होय, काय करते, मसुदा दिलाय तुला त्या कायद्याचा आणि मिळालं मिळालं मिळालं, बस बोंबलं तर काय रे मिळायला कुठं काय काही नाहीये. म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की या सर्व गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. 10% दिलंय, 10% सुद्धा आमचं म्हणणं आहे ना, ठीक आहे, बघू नंतर. तू सरकारचा आभार मानायला पाहिजे. आणखी म्हणतो आमचे OBC मध्ये ते 57 लाख आणि सखे सोयरे, त्या सोयऱ्याचे सोयरे, त्या सोयऱ्याचे सोयरे, त्या सोयऱ्याचे सोयरे, त्याच्या मायला बघा आता येडीपणा त्याला दाखवलं का सगळं काय आहे ते. आणि म्हणून मी सांगू इच्छितो की सगळ्या गोष्टीचा विचार करावा पाहिजे. आपल्याला कळत नाही तर त्या नादात जायला नाही पाहिजे. अरे नाचवणारे तुला भरपूर आहेत, त्यांनी नाचवलं तुला, आम्हाला माहित आहे आणि तुम्हाला बी कळालेलं आहे कोण नाचवलंय ते. म्हणून मित्र हो, असल्या ह्या लबाडांच्या नादाला लागू नका. या सरकारनं सुद्धा फसवलंय, या शिंदे सरकारनं फसवलंय, या फडणवीस सरकारनं फसवलंय, या अजित पवार सरकारनं फसवलंय. आणि म्हणून एक लक्षात घ्या, तेच खरे आपले कर्दन काळ आहेत. तेच गेल्या 70-75 वर्षाच्या कालखंडामध्ये कोण सत्तेवर आहेत, कोण मुख्यमंत्री, कोण झालेले आहेत, हा? आणि पुन्हा नंतर OBC मधून मागतो, काय मागतो OBC मध्ये, काय कळतंय तुला? आता बघितलं का, ही OBC या, हे भटके विमुक्त आहेत, हे आसूड अंगावर ओढून घेतात. हे आमचे मॅडम जोशी इथं बसले, हे सगळे बघितलं का? हा बसलेला हा समाज, हा बघा. अरे तुमचे तेव्हा घोड्या गाड्या वाटल ते गाडव बघा, आमचं काहीतरी का मोठ्या कुठेतरी ट्रक नाही करून पैसे करून धरून आणून आम्ही आलो. तुम्हाला आयुषारामामध्ये जीवन जगण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. या सर्व सर्वसामान्य माणसाच्या जीवावर, या तुमच्या आमच्या जीवावर. आता हे आपण बघणार का? येत्या 2024 ला हा बदलाव होण्याची गरज आहे, बदलाव होण्याची गरज आहे. आमचं मत असं आहे, आरक्षणवाद्यांनी आरक्षणवाद्याला मतदान करावं आणि त्यांनी उमेदवार दिलेले तेच उमेदवार द्यावत निवडून, बाकीचा कुणीही देऊ नये. नसता पुन्हा मग पुन्हा तुम्ही जर काही त्यांची चिरी मिरी कोंबड बकर ती चपटी अशी हाणली की तुमची आमची अशी बरबादी होती. या ही बर्बादी होती या, म्हणून त्याला लात मारा. जो उभा राहणारा उमेदवार असेल, लोकसभेला असेल, विधानसभेला असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती कुठेही असू द्या, यांच्यापाशी द्यायला काही नाहीये. हे गरीब माणसं आहेत. अरे नेतेच गरीब आहेत तर खालच्या कार्यकर्त्याकडे येणार आहे काय? विहिरीमध्येच नाही तर पवऱ्यात कुठून येणार आहे? आणि म्हणून मित्र हो, या लोकांच्या पाठीशी खंबीरपणाने उभा राहा. आणि आता बोललं कुणीतरी, बोललं काहीतरी म्हणाल, पण आज त्या किसनरावनी बोलताना सांगितलं त्यांची काहीतरी आघाडी कुठेतरी व्हायला लागली म्हणे, काही माहित नाही आम्हाला, परंतु मला माहित आहे, मी मागे 2 सभेत 3 सभेत सांगितलंय. अरे 2 प्रकाश आहेत, एक मोठा प्रकाश बाळासाहेब आंबेडकर, दुसरा प्रकाश प्रकाशांना शेंडगे. आणि हे 2 प्रकाश असल्यावर अंधार राहील का हो राज्यामध्ये? ते सांगा. नाही ना? हात वरी करून सांगा, अंधार नाही ना? मग दोन्ही एकत्र आणायचे का नको आणायचे का? नको बी हो हो बी हो का? खरं सांगा. आणि म्हणून त्या दोघांना एकत्र आणायचं असेल तर त्याच्यामधला दुवा प्राध्यापक TP Munde आहे, प्राध्यापक TP Munde आहे. आणि ते होईल निश्चित, मला खात्री या भविष्य काळामध्ये तुम्हाला दिसेल. कारण शेवटी प्रकाश आंबेडकर साहेबांना सुद्धा अनेक वेळा त्रास झालेला आहे मागे. आता आम्ही सुद्धा OBC जनमोर्चाची चळवळ गेली 10 वर्षापासून राबवित असताना लोकांनी सांगितलं की प्रकाश अण्णा, प्राध्यापक TP Munde sir, की आता ओबीसीचा पक्ष काढा. म्हणून आपल्या सर्वांच्या म्हणण्याप्रमाणे ज्या 20-22 महाराष्ट्रामध्ये मोठमोठ्या अशा एल्गार सभा झाल्या, त्याच्यामधून आम्ही सांगितलं, तिथं लोकांनी सांगितलं, म्हणून आम्ही OBC बहुजन पार्टीची आम्ही घोषणा केलेली आहे. आपल्या आशीर्वादावर, आपल्यामुळं, आपल्यासाठी. नसता आम्हाला काही गरज नव्हती ना, कोणत्याही पक्षातून तिकीट घेतलं कुठं उभं राहिला असता, परंतु नाही, हे आम्हाला करायचं नाही. आम्हाला हे करायचं की हा जो आमचा दळलेला पिळलेला माणूस आहे माझा, हा 12 बलुतेदार, OBC, भटका, दलित हा समाज आजही सत्तेपासून बाजूला आहे. 75 वर्ष झाले सत्तेला मिळून, पण नाही, कोणी नाही, कोणी नाही झालेलं. आणि म्हणून आता पुढचा काळ आपला आहे, त्याच्यासाठी जागे राहा, जागे राहा. आणि म्हणून एवढंच मी आपल्याला सांगेन की आता तुम्ही इकडे तिकडे कुठे हलू नका, कुणाच्या म्हणण्यावर इकडे तिकडे भीक घालू नका. कुणा दिलेले 10-5 हजार एक महिना 2 महिने हे होते, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आणि मला सर्वसामान्य झोपडीत राहणाऱ्या माझ्या माणसाला आणि देशाच्या पंतप्रधान राष्ट्रपतीला एकाच मताचा अधिकार दिलाय. कसा चमत्कार आहे बघा. बाबासाहेबाच्या या चमत्कारामुळं हे देश, देशातली ही राज्य उलथून टाकण्याची ताकद बाबासाहेबांच्या दिलेल्या या मतदानामधून आहे. एवढंच मी आपल्याला सांगू इच्छितो. बंधूनो, बाबासाहेबाला विसरू नका, महात्मा ज्योतिबा फुलेंना विसरू नका, अशा या महान विभूतींना विसरू नका. आणि येत्या 24 तारखेला म्हणजे 2024 ला लोकसभा, विधानसभा येणाऱ्या सर्व निवडणुका याच्यामध्ये हे असलेलं सरकार भुईसपाट करा आणि नवीन जे आमची आघाडी येईल त्यांना आपण आशीर्वाद द्यावा, एवढीच आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय OBC, जय भीम.